Mumbai येथे अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं पुरस्कारांचं वितरण ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते वितरण. Mumbai येथील प्रेस क्लब येथे अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे पुरस्कार वितरण ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते 2 जुलै रोजी करण्यात आले. या कार्यक्रमाला ज्येष्ठ विचारवंत आणि माजी कुलगुरू डॉक्टर नरेंद्र जाधव प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस. एम. देशमुख, परिषद अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, विश्वस्त किरण नाईक, शरद पाबळे, कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नाईकवडे, कोषाध्यक्ष मनसूरभाई शेख, डिजिटल मीडिया अध्यक्ष अनिल वाघमारे, महिला अध्यक्षा शोभा जयपूरकर, Mumbai पत्रकार परिषदेचे अध्यक्ष राजा अदाते व विविध पदाधिकारी यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मधुकर भावे यांना बाळशास्त्री जांभेकर जीवनगौरव पुरस्कार, ज्येष्ठ नाट्यकर्मी भरत जाधव यांचा विशेष सन्मान, तर महेश म्हात्रे यांना आचार्य अत्रे स्मृती संपादक पुरस्कार प्रदान करण्यात आला. याशिवाय विविध पत्रकारिता क्षेत्रातील उत्कृष्ट योगदानासाठी अमय तिरोडकर, अभिजित कारंडे, पांडुरंग पाटील, सर्वोत्तम गावस्कर, दिनेश केळुसकर, श्रीमती सीमा मराठे, बाळासाहेब पाटील आणि श्रीमती शर्मिला कलगुटकर तसेच अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे प्रसिद्धी प्रमुख भरत निगडे यांना पत्रकारितेतील उल्लेखनीय योगदानासाठी संतोष पवार आदर्श प्रसिद्धी प्रमुख पुरस्काराने ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल आणि श्रीफळ देऊन गौरवण्यात आले. राज्यभरातील पत्रकारांच्या होणाऱ्या उपक्रमांची दखल घेत वार्तांकन करणाऱ्या पत्रकारांच्या कामाची दखल घेत या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विशाल परदेशी यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक सुरेश नायकवाड यांनी केले. या कार्यक्रमासाठी राज्यभरातील विविध भागातून अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेशी संलग्न असलेल्या पत्रकार संघाचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. महाराष्ट्र उपाध्यक्ष गणेश मोकाशी यांच्यासह पिंपरी चिंचवड पत्रकार संघ व पिंपरी चिंचवड डिजिटल मीडिया परिषदेचे अध्यक्ष, पदाधिकारी व सन्माननीय सदस्य उपस्थित होते. पिंपरी चिंचवड डिजिटल मीडिया परिषदेचे अध्यक्ष विनय सोनवणे, सचिव सागर सूर्यवंशी, माजी अध्यक्ष महावीर जाधव, उपाध्यक्ष संतोष गोतावळे, प्रसिद्धी प्रमुख रामकुमार सेडगे, जिल्हा महिला अध्यक्षा श्रावणी कामत, पराग डिंगणकर, मारुती बाणेवार, प्रिंट अध्यक्ष अनिल वडगुले, सचिन पाटील, सिद्धांत चौधरी, पुणे जिल्हा अध्यक्ष सुनील लोणकर उपस्थित होते.